CSMT परिसरात बेस्ट बसनं एकाला उडवलंय. या अपघातात एकाचा मृत्यू झालाय. जीपीओ परिसरात ही घटना घडली आहे. तर महत्वाची बातमी आपण पाहतोय सीएसएमटी परिसरातून आहे. सीएसएमटी परिसरात बेस्ट बसनं एकाला उडवलंय आणि या अपघातात त्याचा मृत्यू झालाय. ही घटना जीपीओ परिसरात घडलेली आहे. परवा कुर्ला परिसरात घडलेली ती घटना आणि आज पुन्हा एकदा सीएसएमटी परिसरात बेस्ट बसने एकाला उडवलंय आणि या अपघातात एकाचा मृत्यू झालेला आहे. ही संपूर्ण घटना जीपीओ परिसरात घडलेली आहे. एक महत्वाची अपडेट आपण पाहतोय, महत्वाची घडामोड आपण पाहतोय. कुर्ला अपघातात बेस्ट बसनं उडवलेलं होतं, बऱ्याच जणांना उडवलं होतं, त्यामध्ये एकोणपन्नास जण जखमी होते आणि आता पुन्हा एकदा सीएसएमटी परिसरात ही घटना घडली आहे. बेस्ट बसनं एकाला उडवल्याची घटना घडली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे, बेस्ट बसने एकाला उडवलंय, का अधिक अपडेट्स मिळत आहेत?
दीपाली, काही वेळापूर्वी एका सीएसटी स्थानक परिसरातून जाणाऱ्या बसने जीपीओ परिसरामध्ये एका पादचाऱ्याला उडवलंय अशी माहिती आपल्याला मिळते आणि धडक इतकी जोरदार होती की या धडकेमध्ये पादचाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती आपल्यापर्यंत येत आहे. याबाबत एसटी जो चालक होता बेस्ट बसचा, त्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. बस देखील त्या ठिकाणी ताब्यात ठेवून.
अक्षय अक्षय तुला थोडंसं थांबवत आहे आणि.